हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण पाहणार आहोत साडीला पिको फॉल करण्याची सोपी पद्धत. तर पिको फॉल करताना साडीचं सरळ कटिंग करणं महत्त्वाचं असतं. आता मी साडीचं इथं सगळ्यात आधी सरळ कटिंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर इथे ही आहे पिकोची मशीन. या पिकोच्या मशीनवरती आपण साडीला पिको करणार आहोत. परंतु पिको करताना साडीला उलट्या बाजूने ठेवायचं आहे, म्हणजे उलटी बाजू वरच्या बाजूने येईल अशा पद्धतीने साडी ठेवायची आहे आणि जो मशीनचा नॉब आहे त्याच्या मधोमध साडीचा काठ येईल या पद्धतीने साडी ठेवायची आहे आणि अलगद हाताने साडी पुढे खेचायची आहे. तर साडी पुढे खेचण्यामागचं कारण हे की साडीला जर पिको बारीक हवा असेल, अगदी दोरीसारखा बारीक, तर तुम्हाला ही साडी पुढे अशा पद्धतीने थोडं हलक्या हाताने पुढे खेचली तर हे अशा पद्धतीने एकदम बारीक दोरीसारखा पिको येतो. पण जर आपण साडी पुढे खेचली नाहीच तर मग जाडसर पिको येतो. इथं पाहतच असाल किती सुंदर पिको झालेला आहे साडीला. याच पद्धतीने आपण फ्रंट साईडला आणि बॅक साईडला पिको करून घेणार आहोत. तर बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट होत्या मागच्या व्हिडिओमध्ये की तुम्ही साडीला पिको करण्याची मशीन वेगळी वापरता आणि फॉल लावण्याची मशीन वेगळी वापरता का? तर नाही, मी पिको आणि फॉल दोन्ही एकाच मशीनवर करते. याच मशीनवर पिको करते आणि फॉल लावताना खालच्या बाजूने साडी फॉलला साडी जोडताना पिको करून घेते आणि त्यानंतर वरच्या बाजूने हात शिलाई करते. आता पहा, एका बाजूने पिको करून झालेला आहे, दुसऱ्या बाजूनेही आपण याच पद्धतीने पिको करून घ्यायचा आहे. तर पहा, बॅक साईडने पण मी याच पद्धतीने पिको करत आहे. साडी पुढं खेचत आहे त्यामुळे पिको एकदम बारीक येतो. तर आता साडीला फॉल लावताना काही गोष्टी आपल्या महत्त्वाच्या असतात, टिप्स त्या लक्षात ठेवायच्या आहेत की साडीचं सरळ कटिंग करायचं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, साडीचं जर वाकडं तिकडं कटिंग झालं तर साडीचा पिकोही तिरकाच होतो. त्यामुळे साडी सरळ जमिनीवर खाली अंथरून घ्यायची आहे आणि साडीचं सरळ कटिंग करायचं आहे. किंवा तुम्ही जर धागा पकडून कटिंग करत असाल तर तेही करू शकता, पण मला तरी स्वतःला साडी जमिनीवर अंथरून कट करायला मग पिको करायला आवडतं. त्याने माझा सरळ कटिंग येतं आणि पिकोही सरळ होतं. आता तुम्ही म्हणता की मी ते डबल पिको केलेलं आहे, हो, कारण ह्या साड्या आहेत ना, ह्याचे धागे खूप निघतात अशा साड्यांचे, कारण थोडीशी हलकी क्वालिटी असल्यामुळे धागे निघतात. अशा साड्यांना पुन्हा डबल एकदा पिकोचा हात मारला की व्यवस्थित पिको होतो आणि धागे वगैरे निघत नाही. आता हा जो फॉल आहे तो मी धुवून प्रेस करून घेतला.
आता इथे पहा, साडीला मी
13 इंचावरती मार्किंग केलेला आहे आणि हा जो फॉल आहे त्याला धुवून इस्त्री करून घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा इंच फॉल दुमडून घ्यायचा आहे आणि मग साडीवरती एकदम किनाऱ्यावरती हा फॉल ठेवायचा आहे आणि पिको करायचा आहे. आता इथे सुद्धा फॉल उलटा सुलटा बघून घ्यायचा आहे. इथे फॉलची जी उलटी बाजू आहे ती साडीला टच होईल या पद्धतीने ठेवायची आहे, म्हणजे सुईची बाजू वरच्या बाजूने ठेवायची आहे आणि इथे साडीला फॉल पिको करून जोडून घ्यायचा आहे. आता तुम्ही इथे पाहत असाल की मी ते थोडं थोडं करून फॉल साडीला जोडत आहे, कारण अखंड जर फॉल आपण जसं blouse ला पट्टी वगैरे जोडतो तसा जर जोडला तर मात्र साडी गोळा होते आणि मग हातशिलाई करताना व्यवस्थित फॉल लागला जात नाही, तिरकस फॉल लागला जातो. म्हणून एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही साडीला फॉल पिको करून लावत असता त्यावेळेस पण साडी व्यवस्थित थोडं थोडं करून एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये साडी सरळ करायची आहे आणि फॉल त्यावरती ठेवून मग पूर्ण साडीला पिको करून घ्यायचा आहे. आता साडीला फॉल जर न धुता लावला तर मग मात्र फॉल कॉटनचा असतो आणि ज्यावेळेस आपण साडी धुतो त्यावेळेस फॉल पण धुतला जातो आणि मग फॉल अकसला जातो. म्हणून साडीला फॉल लावताना नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवा की अगोदर फॉल व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि मग त्याला वाळवून मग साडी प्रेस करून घ्यायचा आहे आणि मगच तो साडीला लावायचा आहे. तर चला पूर्ण साडीला आपण हा फॉल लावून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या साईडने आल्यानंतर म्हणजेच फॉलच्या दुसऱ्या साईडने आल्यानंतर पुन्हा अर्धा इंच कापड दुमडून घ्यायचा आहे आणि मग हा फॉल पिको करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण करणार आहोत हातशिलाई. तर हातशिलाई आता मी ते मशीनवरच लावणार आहे. बऱ्याच वेळा मी तुम्हाला दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये की मी जमिनीवर साडी अंथरून घेते आणि मग हातशिलाई करते. तुम्ही हवं तसं करू शकता, परंतु माझा तर स्वतःचा पर्सनल अनुभव आहे की मी ज्यावेळेस जमिनीवर साडी अंथरते आणि हातशिलाई करते त्यावेळेस हातशिलाई खूप पटकन होते. हार्डली 1 ते 1.5 मिनिटामध्ये पूर्ण साडीला हातशिलाई करून होते, कारण साडी एकदाच आपण व्यवस्थित अंथरून घेतो त्यामुळे साडीला परत परत सरळ करण्याची गरज येत नाही. आता हे जे मार्किंग केलेलं आहे ते मी तुम्हाला समजावं म्हणून केलेलं आहे की वरच्या बाजूने आपण मार्जिन किती ठेवायचं आहे आणि साडीच्या खालच्या बाजूने म्हणजे साडीच्या सुईच्या बाजूकडून किती मार्जिन ठेवायचं आहे त्यासाठी मी हे मार्किंग केलेलं आहे. तर मी इथे आता दोरा आणि हातशिलाईची सुई घेणार आहे. तर हातशिलाईची सुई आणि दोरा, हातशिलाईची सुई तर छोटीशीच म्हणजे बारीक साईजमध्येच घ्यायची. हातशिलाईच्या सुईमध्ये सुद्धा लहान मोठी साईज आहे, तर एकदम सगळ्यात लहान साईज असेल ती घ्यायची. त्यामुळे काय होतं की सुईच्या बाजूकडून जो दोरा आहे तो जास्त दिसत नाही. आता दोरा किती घ्यायचा, तर फॉल आपला अंदाजे 2.5 मीटर असतोच, म्हणजे असतोच 2.5 मीटर. तर आपण फॉल 2 मीटर असतो आणि दोरा आपण 2.5 मीटर घ्यायचा आहे, अर्धा मीटर एक्स्ट्राचा घ्यायचा आहे. प्रत्येक फॉल हा 2 मीटरच असतो आणि प्रत्येक फॉल हा कॉटनच असतो, त्यामुळे फॉल व्यवस्थित धुवूनच घ्यायचा आहे आणि मगच तो साडीला लावायचा आहे. आणि आता जसं मी मार्किंग केलेल्या भागावरती इथं हातशिलाई करत आहे, तुम्हाला दिसत असेल, तर वरच्या बाजूने असं एवढं मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे अर्धा इंचापेक्षा थोडंसं कमी.
क्वार्टर इंच मार्जिन घेऊन त्यावरती वरच्या बाजूने हातशिलाई करायची आणि खालच्या बाजूने फक्त दोरा अटकला पाहिजे एवढंच, म्हणजे सुईच्या टोका एवढाच दोरा आतल्या बाजूने म्हणजे सुईच्या बाजूने दिसल. आणि याच पद्धतीने पूर्ण साडीला हातशिलाई करून घ्यायची आहे. आता सुरुवातीला हातशिलाई करताना दोरा तुटण्याची शक्यता असते, कारण दोरा जास्त असतो. त्यामुळे तुम्ही पाहिलं असेल मी अगोदर फॉलचा जो उभा भाग आहे त्याला हातशिलाई केली, दोरा ओढून घेतला, नंतर त्यावरती हात फिरवला आणि नंतर पुढं करायला लागले हातशिलाई. तर तुम्हीही याच पद्धतीने सुरुवातीला करायचं आहे आणि अशा पद्धतीने हात फिरवून घेतला की फॉल प्लेन लागला जातो. तर याच पद्धतीने पूर्ण साडीला मी हातशिलाई करून घेते. हे पहा, अशा पद्धतीने इथं हा फॉलवरती हात ठेवायचा आहे जिथं आपण हातशिलाई केलेली आहे सुरुवातीला, आणि मग दोरा पुढे ओढायचा आहे. तर या पद्धतीने मी पूर्ण हातशिलाई करून घेतलेले आहे आणि दुसऱ्या टोकाकडे आल्यानंतर दोरा लॉक करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहत असाल इथे किती सुंदर असा फॉल साडीला लागला गेलेला आहे आणि बाहेरच्या बाजूने म्हणजे सुईच्या बाजूकडून बिलकुल वाटत सुद्धा नाही की इथे साडीला पिको फॉल केलेला आहे म्हणून. तर हे पहा, हे आहे मार्जिन आणि इथे तुम्हाला कुठंही दोरा दिसत नाही. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.